तर आजच्या या दिवशी मला दोन ओळी आठवत आहेत, तर त्या तुमच्या पुढे सादर करते. पुत्र जिजाऊंना झाला. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आज तो सुवर्ण क्षण आहे, तो सुवर्ण दिवस आहे ज्या दिवशी आपल्या chatrapati शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या या दिवशी मला दोन ओळी आठवत आहेत, तर त्या तुमच्या पुढे सादर करते. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला. अरे पुत्र तर अवघ्या महाराष्ट्राला झाला आणि तो मुघलांचा कर्दनकाळ झाला. अशा ह्या आपल्या जनतेच्या मनामध्ये राज्य करणाऱ्या आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. तर मग चला, आज shivjaynti आहे, तर जसे maharaj आपल्या मनामनात आहेत तशी shivjaynti ही घराघरात साजरी झालीच पाहिजे. तर त्यासाठी आम्ही आप-, आपल्या घरामध्ये छोटीशी shivjaynti साजरी करणार आहोत. तर maharaj मनामध्ये आहेतच, त्यांचं आपल्या मनामध्ये मोठं स्थान आहे. तर मग चला, कसं होतं, आपण जर का हे सगळं साजरं केलं तर आपल्या मुलांना पण ते माहिती होतं. आजकाल मु-, मुलांना सांगायची गरज नाही की कोण होते हे maharaj. परत काही परंपरा आपण चालू ठेवली तरच आपल्या मुलांना माहिती होईल. तर मग चला, अ, घरामध्ये महाराजांचा फोटो हा आहेच, तर मग तो मी व्यवस्थित असा पुसून वगैरे खाली ठेवलेला आहे. तर मग चला तुम्हाला दाखवते. तर मग इथे मी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. तर थोडंसं स्टूलवर ठेवते, म्हणजे कसं होईल, हाईट वगैरे येईल. आणि मग त्याच्यानंतर श्रेयाचं चाललेलं की मम्मा मला maharaj बनव, maharaj बनव, परंतु आता घरामध्येच आहे, तर मग म्हणलं एवढं हे करायला नको. तर म्हणलं चल तुला mavla बनवते आज. तर मग श्रेयांशला मी आज महाराजांचा mavla बनवणार आहे. आणि, अ, मी थोडंसं आवरते, म्हणजे कसं आता त्याचा पण लुक होऊन जाईल. आणि मग त्याच्यानंतर आपण आपली shivjaynti साजरी करूयात. shivjaynti साजरी करू म्हणजे महाराजांच्या प्रतिमेची पूजा वगैरे करूयात, हार वगैरे घालूयात. अजून हार घातला नाही, मग म्हणलं पूजा करतानाच घालूयात. तर हार वगैरे मी कालच येताना फुलं वगैरे घेऊन आलेले, मग हार घरीच ओवलेला आहे. अ, विकत आणण्यापेक्षा म्हणलं घरी ओवून घातल्याचा नाही का वेगळाच एक आनंद असतो. तर मग हार वगैरे ओवलेला आहे. तर मग चला पहिले श्रेयांशला रेडी करते, आम्ही दोघं रेडी होतो पटकन, आणि मग आपण पुढचा जो आपला प्रोग्राम आहे तर तो करून घेऊया.
तर मग चला आता मी फायनली रेडी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता साधा सिंपल ड्रेस घातलेला आहे आणि नथ आणि chandracor शिवाय आजचा लुक पूर्ण कसा होईल, मग तेवढंच घातलंय. chandracor लावलेली आहे आणि आपली marathe नथ घातलेली आहे. तर मग चला आता श्रेयांशला रेडी करते. तर तुम्ही पाहू शकता श्रेयांश तर ऑलरेडी सगळं घालूनच बसलाय, हो ना. तर आपला हा छोटूसा mavla रेडी आहे इथे, मस्त दिसतोय. आणि मग श्रेयांशचा असा हा साधा सिंपल लुक ठेवते आणि ऑफकोर्स mavla आहे म्हटल्यावर chandracor तर लागलीच पाहिजे. आणि ही टोपी,
महाराजांची
हो महाराजांची नाही, ही मावळ्याची टोपी.
नाही, महाराजांची हे बघ, महाराजांची टोपी.
हो
मग त्यांची मी त्यांना माला
थांब हलू नको. तर हे तर chandracor आपल्या सगळ्यांच्या घरात असतेच, तर हे विकतच भेटतं, फक्त याच्यामध्ये डीप करायचं आणि हे लावायचं. कधी कधी जास्त डार्क नाही लागत. तर बघा आपला mavla रेडी आहे. तर मग चला आता पुढची आम्ही महाराजांच्या प्रतिमेची पूजा वगैरे करून घेतो. तर पूजा करूयात आपण श्रेयांशच्या हातात, हो ना.
म्हणजे माझे टोपीवर टाकायचे.
हा तुझ्या पण पहिले महाराजांची.
तर झालं महाराजांच्या टाकून
हम्म, आता तू हा हार घाल आपल्याला,
आणि मला हार.
तुला घाल ना
अरे मग महाराजांचा एकच हार घालते त्यांच्या मम्मी. मग ते
नाही, सोड.
नाही
नाही
नाही, असं नाही, असं महाराज. आणि मग मला तेव्हा
ठेव. chatrapati शिवाजी maharaj की जय.
जय
भवानी
जय शिवानी,
जय शिवाजी.
जय शिवाजी.
तर मग चला अशी साधी सिंपलशी आम्ही महाराजांच्या प्रतिमेची पूजा करून घेतलेली आहे. आणि नैवेद्य म्हणलं आज काहीतरी गोड तर झालंच पाहिजे, कारण की महाराजांचा जन्मदिवस आहे. तर त्याच्यासाठी आम्ही करणार आहोत शेवयाची खीर. तर मग शेवयाची खीर करते गरमागरम, मग महाराजांना आपण प्रसाद अर्पण करू.
मम्मा मला खीर बनवणार आहे छोट्या महाराजला.
हो, आणि हा आमचा छोटूसा mavla. तर श्रेयांचा लुक कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग तुम्ही पाहू शकता आपली इथे शेवयाची गरमागरम खीर रेडी झालेली आहे. आता मी थोडंसं नैवेद्य ठेवते आपल्या घरातल्या देवाला पण आणि महाराजांना पण, आणि मग नंतर आपण जेवण करून घेऊयात. तर खीर, चपाती आणि येल्लो बटाट्याची भाजी आहे. भाजी सकाळीच बनवलेली, कारण की यांना आज लवकर जायचं होतं. shivjaynti म्हणजे बंदोबस्त तर आलाच पोलिसांनी, तर मग त्याच्यामुळे मग लवकर जायचं होतं. मग सकाळपासून आमचं लवकरच सुरू झालेलं सगळं. मग चला आता नैवेद्य दाखवते आणि मग जेवण करून घेतो. मग संध्याकाळी पाहू. इथे बदलापूरमध्ये लास्ट टाइम आपण गेलेलो तेव्हा आगरी महोत्सव भरलेला, तर आता मराठा महोत्सव भरलेला आहे. तर आज एकोणीस फेब्रुवारीच म्हणजे आज लास्टचा दिवस आहे. तर तिथं छान त्यांनी पण छान सेटअप वगैरे केलेला आहे. आणि आज shivjaynti म्हणल्यावर काहीतरी प्रोग्राम असेलच. मग म्हणलं संध्याकाळी जाऊन येऊया तिथे थोडा वेळ, कारण की आम्ही गेलोच नव्हतो, अजून माहितीच झालं नाही. तर मग आता काल परवा कळलं, तर मग म्हणलं काल जायचं होतं, परंतु यांना म्हणलं मग उद्याच काहीतरी असेल, मग उद्याच जाऊयात. तर पाहू आता हे संध्याकाळी आले लवकर तर आज बंदोबस्त म्हणल्यावर काय सांगता येत नाही कधी येत आहेत काय. लवकर आले तर मग सोबत जाऊ, नाहीतर मग फ्रेंडसोबत वगैरे तर जाऊ. तर मग चला महाराजांना नैवेद्य दाखवूयात आणि मग नंतर जेवण वगैरे करूयात आणि थोडंसं आराम करून मग आम्ही संध्याकाळीच बोलू तुमच्यासोबत. सो तर नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे साडेसहा आणि आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आवरायचं होतं. तर तुम्हाला सांगितलेलं की मराठा महोत्सव भरलेला आहे इथे बदलापूरमध्ये, तर त्यासाठी जायचं आहे. तर आता हे येतीलच, मग आम्ही तिघे पण जाणार आहोत मराठा महोत्सव पाहण्यासाठी. तर मग चला आता रेडी वगैरे होतो, थोडंसं आवरतो, नॉर्मलच आवरणार आहे आणि श्रेयांशचं पण आवरते आणि मग श्रेयांशचे पप्पा आल्यावरती जाऊयात आपण मराठा महोत्सव पाहण्यासाठी. तर मग चला आता फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत. श्रेयांश पण रेडी झालेला आहे. हो ना, मी तीच कपडे घातले, पप्पाची पण श्रेयांशनीच बदलले आहे का नाही.
होय, mavla चेंज झालाय ना
हम्म.
कुठे चाललोय आपण?
महाराज
हो, महाराजांकडे म्हणायचं.
फिरायला.
फिरायला.
तर मग चला आता महोत्सवमध्ये जाऊयात, मराठा महोत्सवमध्ये, आणि मग तिथे गेल्यावर शेअर करेलच तुमच्यासोबत काय काय केलंय तिथे ते. So let's go.
चला बाय.
हम्म.
आम्ही इथे पोचलेलो आहोत आणि श्रेयांचा हॅपीनेस काय आहे. श्रेयांश काय दिसतंय तुला?
हे बघ पतलू आणि मून आणि आणि
काय? हो चला मग आता.
आणि तुम्ही पाहू शकता इथे आतमध्ये गेल्या महाराजांची मुद्रा आहे. तर मग फायनली आम्ही इथे एंटर झालो आणि तुम्ही पाहू शकता इथे एंट्रीला छान असं मराठा महोत्सव दोन हजार चोवीस जे त्यांनी आयोजन केलेलं त्यांचं नाव वगैरे आणि आपले शिवराय मनामना shivjaynti घराघरात. तर अशी छान अशी रांगोळी काढली होती, सिंहासनाधीश्वर आणि इथे आपले महाराजांची राजमुद्रा आहे तर ती होती. आणि मग आम्ही तिथून आतमध्ये आलो तर इथे सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते जे आपल्या स्कूलमध्येच बसवलेले बदलापूरमधल्या, तर त्यांचे इथे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत जे लहान मुलांचे, तर ते सादर होत होते. तर तुम्ही पाहू शकता. आणि मग त्यानंतर या सुवर्ण क्षणाशिवाय आजचा कार्यक्रम पूर्ण कसा होईल, तर हा सुवर्ण क्षण पाहून श्रेयश पण खूप आनंदित झालेला आणि तो पण हा कार्यक्रम एन्जॉय करत होता. आणि मग आम्ही एक दोन कार्यक्रम पाहिले आणि साईडला पाहिलं तर तुम्ही पाहू शकता जे इतिहासातले क्षण आहेत, ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सगळ्या इथं दिलेल्या. त्याच्यात chatrapati शिवाजी maharaj यांचं बालपण होतं तर त्याची माहिती दिलेली आणि त्यानंतर आपल्या शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची जी भेट झाली होती तर त्याची माहिती दिलेली. अजून बरेच क्षण असे दिलेले, जसं की औरंगजेबाला महाराजांनी फाडलं होतं तर तो एक क्षण होता. पन्हाळ्याचा वेढा म्हणा किंवा जे maharaj गड आला पण सिंह गेला तेच होतं, तर ते सगळं इथे या पोस्टरच्या रूपात दिलं होतं. मग मी त्याच्याबद्दल थोडं थोडं श्रेयांशला माहिती देत होते की हे कसं असतं. आणि बऱ्याचशा गोष्टी श्रेयांशला आम्ही पोवाडे वगैरे दाखवतो, त्याच्यामुळे त्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या. आणि मग तिकडे श्रेयांशचं आवडतं गाणं लागलेलं, तर मग श्रेयांशला तेच ऐकायचं होतं. तर हे पाहू शकता तुम्ही अफजल खानाचा वध. आणि हा सीन तर श्रेयांशला संपूर्ण माहिती आहे, कारण की श्रेयांश पोवाडा वगैरे पाहतो तर त्याच्यामध्ये अफजल खानाचा वध कसा झाला ते सगळं दिलेलं आहे.
सेवक रवींद्रजी सोरसे साहेब यांनी व्यासपीठावरती यायचंय. रवींद्रजी थोरात झालं.
तर मग आता आतमध्ये प्रोग्राम चालू आहेत, लहान मुलांचे जे स्कूलमधून सिलेक्ट केलेले काही प्रोग्राम्स तिथं होत आहेत. तर आणि बाहेर पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत खाण्यासाठी. तर मग म्हणलं चला आता ते पाहून येऊ.
तात्यासाहेब सोनवणे,
चला आता काय खायचं श्रीयांश तुला?
क्षीरसागर साहेब आम्ही तुमची वाट पाहतोय.
काय काय खायचं तुला सांग. पहिले आपण खाऊयात
काय नाही खायचं, घरी जायचं,
क्षीरसागर साहेब
मसाला पापड. मसाला पापड. तर मग चला आता मसाला पापड खाऊया.
घरी जायचं.
पाहू शकता इथे जळगाव स्पेशल एवढं सगळं आहे, पराठे वगैरे, थालपीठ वगैरे आहे. आणि इकडे स्मोक बिस्किट वगैरे आहे, पाणीपुरी, शेवपुरी सगळं आहे.
मराठा महोत्सवाचं खास आहे. यावर्षीचं हे खासो पुष्प आहे.
आणि हे स्पायरल पोटॅटोज.
थोडे सर्व मोठे सन्मान्य पालक
मग चला आता आम्ही हा मसाला पापड एन्जॉय करू.
श्रुतिका सावंत आणि रांगोळीचे ज्या कलाकार आहेत त्यांनी सुद्धा थांबायचं आहे. आपला सुद्धा हा मराठा महोत्सव सत्कार करणारे सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार केल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाहीये. सो पुन्हा एकदा chatrapati shivaji maharaj की.
जय. हा वेळचा थोडा वेगळा आहे ना, हा थोडा चायनीज टाईप आहे, व्हेज मसाला पापड.
कसा आहे श्रेयांश?
हम्म. याच्यामध्ये कोबी वगैरे.
श्रेयांश कसा आहे पापड? हा
आणि यात्रा म्हणल्यावरती हे तर असणारच. तर श्रेयांशला ते घ्यायचं होतं आणि ते ताजं ताजं बनवून देत होते, परंतु ते काका एकटेच होते आणि सगळ्यांना ताजं ताजंच पाहिजे होतं. मग त्यांना एकट्यांना ते होत नव्हतं. मग आम्ही नॉर्मलच घेतलं, साधं सिंपलवालं आधी बनवलेलं. नंतर इथं चंद्रायन थर्ड तर ते फ्रीमध्ये दाखवत होते याच्या आतमध्ये आणि इथं लावलेले. तर आम्ही त्या श्रेयांचा फोटो काढायचा होता. घेऊन जा. पूर्ण वरती जाणार का? बचपन की यादें.
हा,
<laughs>
आता जा पटकन, आता जा लवकर, जा लवकर, जा लवकर, जा लवकर, जा लवकर,
जा, मज्जा आली ना? जा इथून जा. <laughs> जा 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 जा.
जा लवकर.
तर तुम्ही पाहू शकता यांनी इथं असं सेटअप केलेलं आहे. याच्या आतमधून पहिल्यांदा वन बाय वन रिटर्न येतील आणि मग नंतर आमचा दहाचा शो आहे, तर मग त्यानंतर आम्ही आतमध्ये जाणार आहे. तर मग आता तुम्ही पाहू शकता ते सगळे बाहेर आल्यावरती आम्ही आतमध्ये गेलो तर ते आता सिटिंग अरेंजमेंट करत आहेत सगळ्यांना व्यवस्थित बसून. आणि हे जे वरती व्हाईट दिसते तर त्याच्यावरती आपल्याला पूर्ण शो दिसणार आहे. त्यांनी पूर्ण आतमध्ये सेटअप वगैरे केलेला आहे. कधी चांदू मामा दिसेल याची ना? कुठे दिसणार आहे चांदू मामा?
वाट बघतोय कधी चांदू मामा दिसेल. तर चला आता सगळे ते अरेंजमेंट करताय, सिटिंग बघ.
आणि स्पेस शटलचे युजेस जाणून घेतले.
तर मग त्यांनी ते दाखवायला सुरुवात केली, थ्री डीमध्ये दाखवत होते, खूप सगळी इन्फॉर्मेशन देत होते ते आपल्याला स्पेसची.
हे आपल्या स्पेस स्टेशनचा एक कोणा आहे, एक भाग आहे त्याचा.
स्टार्टिंगला सगळ्या गॅलॅक्सीज वगैरे दाखवलं, तर ते एवढं सुंदर वाटत होतं ना पाहायला. आणि थ्री डीमध्ये असल्यामुळे मग ते अजून इफेक्ट येत होता की जसं आपल्या अंगावरच येते. मग मुलं खुश होती आणि बऱ्याच ज्या माहिती आपल्याला नसतात, मोस्टली कसं होतं स्कूल वगैरे संपलं की आपल्या याच्याशी संबंधच संपून जातो.
कोण आहे ते?
तर मग हे पाहून पुन्हा ज्या जुन्या जे आपलं नॉलेज होतं ते एकदा शार्प झालं.
बरोबर. अच्छा, ही विंडो लक्षात ठेवा, हे पुढे मी सांगणार आहे याच्याबद्दल.
The benefits derived from the space program have.
आणि त्यानंतर त्यांनी तो एक क्षण दाखवला ज्यावेळेस आपले जे आर्मस्ट्रॉंग आहेत तर ते पहिल्यांदा त्यांनी चंद्रावरती पाऊल टाकलेलं, तर ते पण दाखवलं. जे दुर्बिणीतून चंद्रावरचे जे फोटोज, जे व्हिडिओज घेण्यात आलेले तर ते सगळे त्यांनी शेअर केले आमच्यासोबत. <laughs> आवडलं तुला? तर मग चला आता आम्ही इथून एक एक करून बाहेर निघत आहोत. तर मग चला आता आम्ही तो शो वगैरे पाहिला आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता या लाईनमध्ये आपली एकच गाडी राहिलेली आहे आणि आतमध्ये अजून dance चालू आहेत मला वाटतंय. तर तर मग चला आता याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला कसं वाटला आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जय शिवाजी, chatrapati शिवाजी maharaj की.